पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडोनिया गाठ, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा. या उक्तीप्रमाणे आषाढी वारीनिमित्त महाराष्ट्रातील लाखो दिंड्या सध्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाल्या आहेत. यात अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील निंबळक येथील वारकऱ्यांची पायी दिंडी गेल्या 7 दिवसापासून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे. मात्र 7 दिवस पायी चालून सुद्धा किंचितही न थकलेल्या या निंबळकच्या दिंडीतील वारकऱ्यांचा उत्साह पाहून अवघा महाराष्ट्र नतमस्तक झाला आहे.
झुंड बना.
तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
है. है. है.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
है. है. है.
तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच.
होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी, जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. या उक्तीप्रमाणे वारीतील वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहून जीवनात वारी अनुभवावी म्हणजेच जीवन सार्थकी लागल्याचा नक्कीच अनुभव येईल.
विशेष म्हणजे ना, घरची कुणालाच आठवण येत नाहीये. आज कोणवार आहे आणि किती तारीख आहे हे पण लक्षात राहत नाही कुणाच्या. सगळे एकदम आहे ना, आपण एका घरातला परिवार आहे अशा पद्धतीने ना सगळे रस्त्याने चालतात. कुणी कुणासंग भांडत नाही, काही वाद घालीत नाही, काहीच नाही, काहीच नाही. प्रत्येकाला आहे ना, प्रत्येकजण माऊली म्हणूनच प्रत्येकासोबत बोलत असतात.
पाऊस आला तर पान कागद पण देतात, डोक्याला कार्प पण देतात आणि टोप्या पण दिलेल्या आहेत आम्हाला. सगळी सुविधा आहे आम्हाला.
निंबळक ते पंढरपूरपर्यंत दिंडी जी निघलेली, तिला 8 दिवस झाले. 8 दिवसापासून रस्त्याने चाललेले राम नामघोष, ते हरिनामाच्या गजराने दिंडी अशी चाललेली. सेकंदभर सुद्धा असं तोंड बंद नाही. सगळे माणसं शांततेच्या वातावरणात चालतात. ठिकठिकाणी प्रत्येक ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केलेली जाते, गावोगाव बी केलेली जाते. काही उणीव भासली तर आम्ही बी करतो. अशा पद्धती दिंडीचं वातावरण सुखरूप चालू आहे. आणि त्याच्यात आमच्यात कळशे महाराज आहेत, त्यांच्याकडे ते दिंडीचं नियोजनबद्ध असतं. मग त्याच्यामुळं प्रवचनं, नामदेव चरित्र, ज्ञानेश्वरी पारायण, काय जे असं ते असं गडीभर खंडन अशा पद्धतीत ते कायमस्वरूपी चालूच आहे.
कळशे महाराजाच्या नेतृत्वाखाली एकदम अशी सुखसुविधामध्ये चालू आहे.
आमच्या गावातून भरघोस अशी मदत होती. देणगीदार, पाणी बॉक्स असेल, अन्नदान असेल, सगळ्या पद्धतीची मदत होते. आणि आमची जी टीम आहे ती टीम यांना पूर्णपणे ते पाणी बॉक्स असेल, पाणी बॉटल असेल, जेवणाची सोय असेल, ते एकदम चांगल्या प्रकारे करीत असते. त्यामुळं जे वारकरी आहेत त्यांची कुठेही अशी गैरसोय होऊ देत नाहीत. चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. वारकरी पण आनंदात एकदम भजन, कीर्तन, प्रवचन असेल, आरत्या असतील, सगळं असं टाईम टू टाईम घेत असतात. एकदम असा आनंदाचा सोहळा असतो. प्रत्येकाने थोडा वेळ काढायला पाहिजे त्या दिंडीसाठी.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
7 दिवस पायी चालून सुद्धा वारकऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचलेल्या या निंबळकच्या दिंडीचे नेतृत्व महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त परायण संदीप महाराज कळसे हे करत आहेत, हे विशेष.
8 दिवसापासून आम्ही निंबळकवरून निघाल्यानंतर आजचा आमचा हा 8वा दिवस. अतिशय होय होय वारकरी डोळा पाहे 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 रे पंढरी अशा पद्धतीने आम्ही पावला पावलागणिक विठ्ठलाचं नामचिंतन करीत जवळजवळ 150 वारकरी आमच्या या दिंडी सोहळ्यामध्ये आहेत. 70 महिला आहेत आणि 70-75 पुरुष वारकरी या ठिकाणी आहेत. खूप आनंद घेत आम्ही हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अगदी 7 वर्षे या दिंडी सोहळ्याला झालेले आहेत. गेले 3 वर्षापासून मी या दिंडी सोहळ्याचं नेतृत्व करीत आहे. माझ्यानंतर जे आयोजन कमिटी आमच्या दिंडी सोहळ्याची ती सुद्धा पुढं जाऊन मग मारुती आप्पा असतील, रामभाऊ असतील, राजू कोतकर असतील, भटू कोतकर असतील, तेही पुढं जाऊन त्या ठिकाणी वारकऱ्यांना कशाची सुविधा त्या ठिकाणी नाही आहे, ते अगोदरच सगळी सुविधा नाश्त्याची असेल, जेवणाची असेल, सगळं नियोजन अगोदर झालेलं असतं. ज्या वेळेस आमचा दिंडी सोहळा त्या ठिकाणी पोहोचतो त्यावेळेस नाश्ता असेल तर सगळा नाश्ता तयार असतो. आमचे आचारी सेवा करणारे बापू तात्या कोतकर असतील, लगेच गेल्याबरोबर दिंडीचा अभंग झाला, नाश्ता होतो, दिंडी पुढं चालते. जेवणाच्या ठिकाणी गेल्यानंतर लगेच जेवण तयार असतं. संध्याकाळी औषध उपचारासाठी सेपरेट टीम आहे, ते सुद्धा लगेच कोणाचं काय दुखतंय मेडिसिन त्या ठिकाणी देतात. त्याच्यानंतर प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून यावर्षी आम्ही नामदेव महाराज चरित्र पूर्ण दिंडी सोहळ्यामध्ये सांगत आलेलो आहोत. अतिशय सुंदर पद्धतीने हा सुख सोहळा चालू आहे.
उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीर, ऐसा विटेवरी देव कोठे. या उक्तीप्रमाणे विटेवर उभा व कटेवर हात ठेवून उभा असलेला पांडुरंग पाहण्यासाठी पंढरपूरच्या पायी दिंडीला नक्की जावे. मात्र निंबळक येथील दिंडीत वारकरी घेत असलेला आनंद आणि उत्साह आपल्या जीवनामध्ये नक्की खेचून आणावा, म्हणजे जीवन सार्थकी लागल्याचा अनुभव येईल. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
उतरी कान्हा माझ्या मनात, उतरी कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले. उतरी कान्हा माझ्या मनात, उतरी कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच का?
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.